मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी शहरामधील शुक्लेश्वर चौक इथे चार जुलै रोजी रात्रीच्या दरम्यान दुकान बंद करून घरी निघालेल्या व्यापाऱ्याची सव्वा ते दीड लाख रुपये रोख रक्कम असलेली बॅग अज्ञात भामट्यानं चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे आणि या घटनेमुळे शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे. अनुप दिलीप दरक यांचे राहुरी शहरामधील शुक्लेश्वर चौक इथे राधा सेल्स कॉर्पोरेशन नावाचं स्टीलचं दुकान आहे. अनुप दरक हे नेहमीप्रमाणे चार जुलै रोजी रात्री साडेआठच्या दरम्यान आपलं दुकान बंद करून घरी निघाले होते. त्यावेळी त्यांच्याकडील एका बॅगेमध्ये सव्वा ते दीड लाख रुपये रोख रक्कम होती. अनुप दरक यांनी दुकानाचं शटर बंद करून रोख रक्कम असलेली बॅग दुकानाच्या एका साईडला पायरीवरती ठेवली होती आणि शटरचे एका साईडचं कुलूप लावून दुसऱ्या साईडचं कुलूप लावत असताना अज्ञात भामट्यांनी पायरीवरती ठेवलेली रोख रक्कम असलेली बॅग घेऊन तिथून धूम ठोकली आहे. अनुप दरक यांनी कुलूप लावून बॅगकडे पाहिलं असता पायरीवरील बॅग गायब झाल्याचं दिसून आलं. त्यांनी आजूबाजूला बॅगचा शोध घेतला, मात्र बॅग सापडली नाहीये. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे तसेच सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, हवालदार विजय नवले, प्रवीण अहिरे आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेऊन आरोपींचा शोध घेतला, मात्र पोलीस पथकाला अपयश आलंय. या घटनेबाबत रात्री उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस पथकाकडनं सुरू आहे. वर्दळीच्या ठिकाणी चोरी झाल्यानं शहरामधील व्यापारी आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.